विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी श्री वानखेडे सर तुम्हा सर्वांच्या आजच्या या सत्रामध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या सत्रामध्ये आपण पाहणार आहोत मार्च दोन हजार तेवीसचा हा पेपर आहे, इतिहास व राज्यशास्त्र या विषयाचा. शालांत प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता दहावीसाठी, विषय इतिहास व राज्यशास्त्र, S S C board exam, subject science, history and political science. तर चला मग पाहूया तेवीस मार्च दोन हजार तेवीस रोजी जो पेपर झालेला आहे त्या पेपरची या ठिकाणी आपण चर्चा करूया, उत्तरे बघूया, आन्सर की पाहूया थोडक्यात. तर बघा, पहिला प्रश्न आहे एम सी क्यूचा या ठिकाणी. लिओनार्दो the Vinci या जगप्रसिद्ध इटालियन चित्रकाराने रेखाटलेल्या या चित्राचा समावेश लुव्र संग्रहालयात आहे. पर्याय आहेत नेपोलियन, मोनालिसा, हॅन्स स्लोअन आणि दुसरा जॉर्ज. तर या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मोनालिसा. दुसरा आहे थॉमस कुकने रिकामी जागा विकण्याचा एजन्सी व्यवसाय सुरू केला. पर्याय हस्तकौशल्याच्या वस्तू, दुसरा पर्याय आहे खेळणी, तिसरा पर्याय खाद्यवस्तू आणि चौथा पर्याय आहे पर्यटन तिकिटे. तर पर्याय नंबर चौथा म्हणजेच पर्यटन तिकिटे हा योग्य पर्याय आहे. पुढचा एम सी क्यू बघूया. मित्रांनो, आपण या ठिकाणी उद्याच्या पेपरची तयारीच्या दृष्टिकोनातून हा पेपर दिलेला आहे या ठिकाणी, तर याची चांगली तयारी करा. तिसरा एम सी क्यू पहा. एकोणीसाव्या शतकात स्त्रियांविषयी लेखन करणाऱ्या लेखिकांमध्ये रिकामी जागा यांचे नाव अग्रणी आहे. तर पर्याय आहेत ताराबाई शिंदे, पंडिता रमाबाई, मीरा कोसंबी आणि शर्मिला रेगे. तर या चार पर्यायांपैकी योग्य पर्याय आहे ताराबाई शिंदे. त्यानंतरचा प्रश्न पहिला बी, पुढीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखून लिहा. चुकीची जोडी ओळखून लिहायचे. त्यामध्ये पहिला आहे पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून पुन्हा लिहा.
शहरे ग्रंथालय कोलकाता नॅशनल लायब्ररी, शहरे ग्रंथालय दिल्ली आणि Nehru memorial museum and library, शहर हैदराबाद आणि ग्रंथालयाचं नाव आहे स्टेट सें सेंट्रल लायब्ररी आणि शहरे पुणे शहर आणि ग्रंथालयाचं नाव आहे लायब्ररी ऑफ एशियाटिक सोसायटी. तर यापैकी चुकीचं जे आहे, चुकीची जोडी आहे ती या ठिकाणी तुम्हाला शोधायची आहे आणि लिहायची. पुणे आणि लायब्ररी ऑफ एशियाटिक सोसायटी ही जोडी आहे. पुढचा प्रश्न बघूया. बी टू, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा. एका बाजूला विचारवंत दिलेले आहेत, विचारवंतांची नावे, आणि दुसऱ्या बाजूला आहे देश. Karl Marx England, Michel Foucault France आणि Leopold Ranke Germany, Herodotus Greece. यापैकी कार्ल मार्क्स इंग्लंड ही जोडी चुकीची आहे, म्हणजे पहिली जोडी. त्यानंतर आहे बी थ्री, म्हणजेच याच्यामधलं तिसरं चुकीची जोडी ओळखून लिहायचं आहे ते. नियतकालिके आणि कालावधी. एका बाजूला नियतकालिके दिलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला त्याचा कालावधी दिलेला आहे. साप्ताहिके सात दिवस, हे बरोबर आहे. नियतकालिके कालावधी म्हणजेच पाक्षिके आणि पंधरा दिवस, हेही बरोबर आहे. नियतकालिके कालावधी तिसरा आहे, मासिके एक महिना आणि नियतकालिके कालावधी त्रैमासिक दोन महिने. वास्तविक पाहता त्रैमासिक म्हणजे तीन महिने असायला पाहिजे, या ठिकाणी दोन महिने दिले, म्हणजे हे चुकीची जोडी आहे. तर पुढचा प्रश्न आहे, दिलेल्या सूचनेनुसार कृती करायची. याच्यामध्ये पहिलं संकल्पना चित्र आहे, युरोपातील महत्त्वाचे विचारवंत. तर या ठिकाणी युरोपातील महत्त्वाचे विचारवंत हा प्रश्न विचारलेला आहे संकल्पना चित्र पूर्ण करामध्ये. तर या ठिकाणी आपल्याला याची नावं लिहिता येतील. रेने देकार्त या ठिकाणी असेल रेने देकार्त, आणि या बाजूला लिओपॉल्ड, लिओपॉल्ड शॉर्टमध्ये लिहू आपण. या ठिकाणी जॉर्ज विल्यम, जॉर्ज विल्यम आणि एक खालच्या बाजूला खालच्या बाजूला असेल व्हॉल्टेअर, इथं असेल व्हॉल्टेअर, व्हॉल्टेअर. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला हे चारही एम्प्टी बॉक्सेस लिहिता येतील. देने देकार्त, जॉर्ज विल्यम, लिओपॉल्ड आणि व्हॉल्टेअर. त्यानंतरचं संकल्पना चित्र आहे ते आहे भारतातील गुह्याचित्रे असलेली राज्य. त्यामध्ये पहिलं वर आपल्याला लिहिता येईल Madhya Pradesh, M P, M P Madhya Pradesh, या ठिकाणी उत्तर प्रदेश यू पी, इथे झारखंडमध्ये सुद्धा आहे झारखंड. आणि कर्नाटक. या राज्यामध्ये ही उत्तर या ठिकाणी आपल्याला देता येईल. पुढचा प्रश्न आहे, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करायचे आहे. याच्यामध्ये आहे स्वातंत्र्य स्वातंत्र्यपूर्व काळातील वृत्तपत्रे, याचप्रमाणे करायचे. त्यानंतर आहे टिपा लिहा, द्वंद्ववाद, जनांसाठी इतिहास, मराठी रंगभूमी. त्यानंतर तिसरा ए प्रश्न आहे, पुढील विधाने सहकारण स्पष्ट करा. सर्व प्रसारमाध्यमात दूरदर्शन अतिशय लोकप्रिय माध्यम आहे, याचं कारण आपल्याला लिहायचं. त्यानंतर संत एकनाथांची भारुडे लोकप्रिय झाली, याचं सुद्धा कारण आपल्याला लिहायचं आहे. आणि तिसरं आहे आयुर्वेदिक उपचारासाठी परदेशी पर्यटक भारतात येतात, याचं पण कारण आपल्याला द्यायचं आहे.
मेजर ध्यानचंद यांना हॉकीचे जादूगर म्हणतात, कारण काय? कारण त्यांनी दिलेलं हॉकीचं हॉकीविषयी योगदान हे आपल्याला या ठिकाणी नमूद करायचं आहे. त्यानंतर चौथा प्रश्न आहे उतारा. उतारा वाचून पुढील प्रश्नाची उत्तरे द्यायची आपल्याला. खेळ आणि ग्रीक लोक यासंबंधीचा हा उतारा आहे. ऑलिम्पिक खेळासंबंधीची माहिती पुढील वरच्या उतार्यामध्ये वाचायची आणि त्याचे उत्तर लिहायचे. पाचवा प्रश्न आहे सविस्तर उत्तरे. बखर म्हणजे काय? बखरीच्या प्रकारांविषयी सविस्तर माहिती लिहायची. त्यानंतर आहे ब, इतिहासाच्या साधनांचे जतन व्हावे यासाठी किमान दहा उपाय सुचवायचे. तुमच्या तुमच्या योग्यतेनुसार तुमच्या वाचण्यात आलेले उपाय या ठिकाणी लिहू शकता. त्यानंतर पाचवा डी प्रश्न आहे, अभिलेखागाराच्या व्यवस्थापनात कोणती कामे महत्त्वाची आहेत? आणि सहावा ए आहे, पुढील कोणत्या कायद्यानुसार किंवा कायद्याद्वारे महिलांना त्यांचे स्वातंत्र्य जपण्यास व स्वतःचा विकास साधण्यास अनुकूल वातावरण निर्माण केले आहे? याच्यामध्ये पर्याय दिलेले आहेत. पहिला पर्याय आहे माहितीचा अधिकार कायदा, दुसरा हुंडा प्रतिबंधक कायदा, तिसरा अन्न सुरक्षा कायदा आणि चौथा शिक्षण हक्क कायदा आणि यापैकी कोणतेही नाही हा एक पर्याय आहे. तर यापैकी कोणता पर्याय योग्य असेल तर तो आहे हुंडा प्रतिबंधक कायदा, हा योग्य पर्याय. सहावा बी आहे, एकोणीसशे शहाऐंशी साली अस्तित्वात आला हा कायदा. कायद्यासंबंधीचे प्रश्न आहेत. तर या या रिकाम्या रिकाम्या जागासाठी पर्याय आहेत ग्राहक संरक्षण कायदा, कामगार कायदा, माहितीचा अधिकार कायदा आणि हुंडा विरोधी कायदा. तर एकोणीसशे शहाऐंशी साली अस्तित्वात आलेला कायदा म्हणजे ग्राहक संरक्षण कायदा, पर्याय नंबर हे पहिला. त्यानंतर सातवा प्रश्न आहे चूक की बरोबर. ह्याच्यामध्ये सातवा एक काय दिलेलं आहे बघा, संविधानाचे स्वरूप एखाद्या जिवंत दस्तऐवजाप्रमाणे असते. संविधानाचे स्वरूप एखाद्या जिवंत दस्तऐवजाप्रमाणे असते, हे विधान बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे सातवा ब, पुढील विधान चूक की बरोबर ते सहकारण स्पष्ट करायचे आहे. विशिष्ट प्रसंगी निवडणूक आयोग एखाद्या मतदारसंघात पुन्हा निवडणुका घेतात, बरोबर आहे.
कारण पारदर्शकता हा प्रमुख उद्देश या निवडणूक आयोगाचा आहे. त्या त्यामुळं एखादी तक्रार किंवा काही प्रसंग घडला तर त्या ठिकाणी निवडणूक आयोग पुन्हा निवडणुका घेऊ शकतो. त्यानंतर सातवा सी हे सुद्धा चुकीबरोबरचा प्रश्न आहे. चळवळीला खंबीर नेतृत्वाची गरज नसते. कोणत्याही चळवळीसाठी खंबीर नेतृत्व अतिशय आवश्यक आहे, म्हणून हे जे विधान आहे हे चूक आहे, कारण नेतृत्वाशिवाय कोणतीही चळवळ पुढे जाऊ शकत नाही मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे, संकल्पना स्पष्ट करा. राष्ट्रीय पक्ष, राष्ट्रीय राष्ट्रीय पक्षामध्ये तुम्हाला लिहिता येईल काँग्रेस, त्यानंतर भारतीय जनता पार्टी, इतरही काही प पक्ष त्यामध्ये तुम्हाला लिहिता येतील. त्यानंतर आठवा ए, पुढील संकल्पना स्पष्ट करा. भ्रष्टाचार भारतामध्ये अतिशय उच्च पातळीवर गेलेला हा शिष्टाचार आहे, ज्याला आपण भ्रष्टाचार असं संबोधतो. भ्रष्टाचाराशिवाय एकही गोष्ट आपण करू शकतो नाही आजच्या या काळामध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, दिलेल्या सूचनेनुसार कृती करायचे. आठवा आठवा प्रश्न, आठवा बी वन, त्याच्यामध्ये बघा भारतातील प्रमुख चळवळी या ठिकाणी दिलेली आहे. तर हे संकल्पना चित्र पूर्ण करण्यासाठी आपल्याला वरच्या बाजूला आदिवासी चळवळ हे लिहिता येईल, आदिवासी चळवळ. त्यानंतर शेतकरी चळवळ, शेतकरी चळवळ. त्यानंतर आहे स्त्री चळवळ आणि कामगार चळवळ, कामगार चळवळ. अशा चळवळी भारतातील प्रमुख चळवळी आहेत. पुढचा प्रश्न आहे, हे सुद्धा संकल्पना चित्रच आहे पूर्ण करण्यासाठी. भारतातील प्रादेशिक पक्ष या ठिकाणी दिले आहेत. तर तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो की शिवसेना हा एक प्रादेशिक पक्ष आहे. तर या ठिकाणी आपण शिवसेना लिहू शकतो. शिवसेना आहे, नॅशनल कॉन्फरन्स आहे पंजाब काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्स.
त्यानंतर आहे आसाम गणपरिषद आसाममध्ये आणि पंजाबमध्ये शिरोमणी अकाली दल. असे प्रादेशिक प्रादेशिक पक्ष जे आहेत ते आपण या ठिकाणी लिहू शकतो. पुढचा प्रश्न आहे नववा प्रश्न, शेवटचा. पुढील प्रश्नाची थोडक्यात उत्तरे लिहा. सामाजिक न्याय प्रस्थापित करणे म्हणजे काय? आणि ब आहे मुक्त व न्याय्य निवडणुका घेण्यासमोरील आव्हाने कोणती? हे प्रश्नाचे उत्तर आपल्याला थोडक्यात लिहायचे आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हा मार्च दोन हजार तेवीसची प्रश्नपत्रिका या ठिकाणी आपण पाहिली. थोडंफार उत्तरसुद्धा त्या प्रश्नांचे आपण या ठिकाणी घेतले आहे. प्रामुख्याने एम सी क्यूचे काही प्रश्न आपण या ठिकाणी त्याचे उत्तरासहित माहिती घेतली आहे. तर अशा प्रकारचा हा प्रश्न आहे, सॉरी ही प्रश्नपत्रिका आहे जी तुम्हाला उद्याला यातील काही भाग उपयोगी नक्कीच पडेल. भेटूया पुढच्या सत्रामध्ये, तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.